लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळा असा सॉफ्ट स्पंजी केक आवडतो. तर आंब्याचा सीझन आलं की या पद्धतीचा आंब्याचा केक घरात एकदा तरी बनला पाहिजे. मुले काय मोठे देखील खुश होतील. चला तर मग अगदी साध्या सोप्या पद्धतीने मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारा अगदी सॉफ्ट असलेला हे आंब्याचा केक कसा बनवायचा ते पाहूया. साधी सोपी रेसिपी आहे, एकदा जर बनवताल तर नेहमीच तुम्ही ट्राय करताल. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक कपभर इतकं रवा यामध्ये टाकून घेतलेला आहे. रवा बारीक मोठा कुठलाही घेऊ शकता, कारण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. पाव कप इथे मी व्हॅनिला फ्लेवरचा कस्टर्ड पावडर टाकून घेतलेला आहे. सोबतच यामध्ये पाऊण कप इतकं पिठी साखर टाकून घेतलेलं आहे. 3 ते 4 हिरवी वेलची सोलून त्यामधले दाणे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. मिक्सरला छान असं एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता टाकायचं आहे आंब्याचा गर. तर इथे मी 1 कप इतकं आंब्याचा गर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर साधारण अर्धा कप इतकं यामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे आणि पाव कप तेल टाकून घेतलेलं आहे. सगळं मिश्रण एकदा पूर्ण व्यवस्थित मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान असं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता झाकण लावून एक 15 मिनटं बाजूला ठेवूया. यामध्ये टाकलेले जे रवा आहे छान फुलल्या जातो. केक करण्यापूर्वी केकच्या डब्याची आणि कढईची तयारी करून घेऊया. तर इथे मी केक टिनला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर ऑडीचा इकोबेक पेपर खालती लावून घेतलेला आहे आणि कढईमध्ये आपल्याला बेक करायचं आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये स्टँड ठेवून घेतलेला आहे. झाकण लावून 15 मिनिटासाठी प्रीहीट करूया. आता आपला रवा छान भिजल्या गेलेला आहे. 1 चमचा इथे मी बेकिंग पावडर टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. ते सुद्धा व्यवस्थित असं एकसारखं मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी जसजसं आपण मिक्स करत आहोत तसतसं छान असं पीठ फुगल्या जात आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेचच आपल्याला केकच्या टीनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला केक बेक करायला ठेवायचा आहे. तर या ठिकाणी या पद्धतीचं मिश्रण असायला हवं. जर तुमचं मिश्रण थोडंसं घट्ट असेल तर या ठिकाणी थोडा आणखी दुधाचा वापर तुम्ही करू शकता. केकच्या डब्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला केक जे आहे साधारण 40 ते 45 मिनिटासाठी बेक करायचं आहे. आता या वरतून टाकण्यासाठी इथे मी टुटी फ्रुटी घेतलेला आहे. यावर थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे, म्हणजे खालच्या साईडला जाणार नाही. तर इथे मी लाल कलरची चेरी घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हिरवा कलर असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर यावरतून काजू बदामाचे कापसुद्धा मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता दिसायला किती मस्त दिसत आहे आणि रंग देखील मस्त दिसत आहे.
आता या ठिकाणी गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, सारखं सारखं उघडून पाहायचं नाही, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. त्याला छान उष्णता भेटलं की छान केक फुलतो. सारखं सारखं जर आपण पाहिलं तर ते फुलण्याची प्रक्रिया थांबतो. आणि त्याचबरोबर यावर जे आपण झाकण लावतो ते अगदी व्यवस्थित असायला पाहिजे, कुणीकडूनही त्याचं वाफ जाऊ द्यायचं नाही. तर या ठिकाणी साधारण बरोबर 45 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं केक छान असं बेक झालेलं आहे. सुरीने रोवून पाहिल्यास कुठेही ओलसर लागत नाही. जर ओलसर लागत असेल आणखीन 5 मिनटं तुम्ही हे बेक करू शकता. तर या ठिकाणी इथे थंड करायला मी केक ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता सॉफ्ट मस्त स्पॉन्जी हे केक झालेला आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने घेतलेल्या प्रमाणानुसार तुम्ही जर केक करताल तर तुमचा केक कधीच बिघडणार नाही. पहिल्या प्रयत्नात तुमचा केक मस्त यशस्वी ठरेल. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आंब्याच्या सीझनमध्ये असा केक घरी व्हायलाच हवं. तर अतिशय साधा, सोपा, मस्त मऊसूद असा हे केक तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि